नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी.
एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे, मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्या आधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्या आधी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असतं, आज चित्र वेगळं दिसलं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे, हेमंत कुठं आहे, माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली, आमची जागा, आमची जागा, आमची जागा हवे. हे काय भानगड काय साहेब, हे थांबवा शिंदे साहेब, नाही तर मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला घेऊन जा. आणि म्हणून शिंदे साहेब, शिंदे साहेब घ्या, मोदी साहेबांना सांगा, शहा साहेबांना सांगा की मला शंभर उमेदवार द्या, नव्वद आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितले आम्ही हरवून जाऊ. घ्या, मागून घ्या. होय शिंदे साहेब, मागून घ्या. आणि पुन्हा एकदा या दोन अडीच वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत, क्रांतिकारी निर्णय घेतलेत, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत.
उद्धव ठाकरे नको म्हणून काही जणांनी उघड म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला असा टोला उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना लगावलाय.
कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू- नाही, बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा
गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना,
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काहीच धाक नाही.
विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं. असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
अ, बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे या, बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हा काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरनंच मी सतरा जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, दोन रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही अ, यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे ए पी I होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून तीन रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आत्तापर्यंत एकही रेड आमची फे नाही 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 आम
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही? महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोण कोणते लोक आहेत आतापर्यंत आपल्याला कळलं नाही. आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली माहीत.
सर, आज आपण महाड एम I D सीमध्ये आलेत. प्रत्यक्षात आम्ही अ, काळ्यांच्या समोर तुमचे उद्गार झाले तेही पाहिले, पण पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करतो. आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसा अगोदर हल्ले झाले त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक किंवा गौहत्या गौहत्या थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच कारवाई करण्याचं काम सुरू आहे. जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्याच लोकांना अटक केलेली आहे. किमान पन्नास साठ लोकांना त्या पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती हे लोकांनी मला दिली. आत्तापर्यंत अतिशय संथ गतीने ती कारवाई सुरू आहे. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या त्यांनाही सांगितलं की बाबा ह्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते, डिपार्टमेंट नावा डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमच्या इकडचा हिंदू समाज हे कोणा कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये ते जगतोय ते ह्या पुढे होता कामा नये. या बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे. माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं. जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो. ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो, कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो, ते अन्य धर्मियांनी पण पाळावं असं स्वर साधी सोपी अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये अगर कोण कायद्याचं पालन करत नसेल, त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शरिया कायदा लागू करू, अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत. म्हणून आता ही माहिती देऊन ह्यांच्याकडे जातोय. अगर योग्य ती कारवाई झाली नाही, इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत, तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी. आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाता हाताला ताकद दिलेली आहे, शस्त्र उचलायला आम्हालाही संधी आहे. मग आम्ही त्या पद्धतीने आरेला कारे हिशोब व्यवस्थित सूत समेत परत देऊ.
एस टी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टी बसमधून विद्यार्थिनींना अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मोफत एस टी पास तसेच मुलांना सहासष्ट टक्के सवलत म्हणजे तेहतीस टक्के रक्कम भरून पास काढता येतोय. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. तशा सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी एस टी प्रशासनाला दिल्या आहेत. सदर एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम अनुषंगानं तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालय मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांनी नवीन वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची यादी, पत्ता आणि विहित नमुना अर्ज तयार करण्याबाबत रणजित राजे शिर्के, आगार व्यवस्थापक खेड यांनी आवाहन केलंय. या अभिनव योजनेचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा याकरता स्थानिक प्रशासन प्रयत्नशील राहील असं आगार व्यवस्थापक खेड यांनी स्पष्ट केलंय. सदर योजनेमुळे असंख्य विद्यार्थ्यांचा रांगेत उभं राहण्याचा त्रास आणि वेळ यामुळे वाचणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाजवळ उभ्या असलेल्या लक्झरी बसवर भरधाव ट्रेलरची धडक बसून अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये एक प्रवासी जागीच ठार झालाय तर अकरा प्रवासी जखमी झाले आहेत. सदर घटना बुधवारी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी एका स्कूटरलाही धडक बसल्याने हा तिहेरी अपघात ठरलाय.
याच ठिकाणी गेल्या महिन्यात उभ्या कंटेनरला भरधाव कारनं धडक दिल्याने दोन जण ठार झाले होते. बुधवारी सकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास घाटकोपर येथून कामथे येथे जाणारी कदम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर प्रवासी उतरण्यासाठी महामार्गाच्या साईडला उभी करण्यात आली होती. यावेळी पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रेलरनं लक्झरी बसला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की लक्झरी बस चालकाच्या डोक्याला मार लागून तो जागीच बेशुद्ध झाला. बस सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास फूट महामार्गावर पुढे ढकलली गेली. मात्र प्रसंग अवधान राखून सोबतच्या दुसऱ्या चालकानं हँडब्रेक ओढून बस थांबवण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे मोठा अपघात टळल्याचं प्रवाशांकडून सांगितलं जात आहे. या बसमधून तीस प्रवासी, चालक, सहचालक, क्लीनर असे एकूण तेहतीस जण प्रवास करत होते. दरम्यान या अपघातावेळी लक्झरी बस समोर उभ्या असलेल्या ॲक्टिवा स्कूटरचा चालक लघुशंकेसाठी थांबला असताना त्यालाही ठोकर लागून तो जखमी झालाय. तर बसमधून खाली उतरलेले प्रवासी रवींद्र यशवंत सकपाळ हे लक्झरी बसच्या डिकीमधून सामान उतरवत असताना भरधाव ट्रेलर बसवर आढळल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. Rotary club Khed chemist association आणि U S vitamin private limited यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मधुमेह आणि रक्तदाब तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. खेड तालुक्यातील नागरिकांसाठी रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी दीड या वेळेत Rotary English Medium School Khed येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये मोफत मधुमेह आणि रक्तदाब तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये E C G, random sugar, H B A one C, hypertension detection या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.